धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पार पडला स्वातंत्र्य दिनाचा मुख्य ध्वजारोहण सोहळा. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण. स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात पोलिसांना चकवा देत आत्मदहनाचे 3 प्रयत्न. पालकमंत्र्यांचं भाषण सुरू असताना घडल्या घटना. स्वातंत्र्य दिनानिमित्त भाजपा युवा नेते ललित माळी यांच्या वतीनं घेण्यात आलं रक्तदान शिबिर. 529 रक्तदात्यांनी केलं उत्स्फूर्तपणे रक्तदान. धुळे पोलीस मुख्यालयातील नवीन शहीद स्मारकाचं पालकमंत्री रावलांच्या हस्ते लोकार्पण. रावल परिवारातर्फे 5 लाखांची मदत जाहीर. धुळे जिल्हा कारागृह येथील भगवान सरदार यांना उत्कृष्ट कामानिमित्त सन्मानचिन्ह जाहीर. ध्वजारोहण सोहळ्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहण केल्यानंतर पालकमंत्री रावल यांनी आपल्या भाषणातून जिल्हावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. धुळे शहरासह जिल्ह्यात लॉजिस्टिक पार्क, सोलर पार्क, औद्योगिक वसाहतींचा विस्तार, ड्रायपोर्ट या माध्यमातून धुळे जिल्हा देशाच्या नकाशावर आणणार अशी ग्वाही धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी दिली. या समारंभास खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुळा गावित, अनुप अग्रवाल, राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र इंगळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, संजय बागडे, बालाजी क्षीरसागर, महादेव खेडकर, कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, तहसीलदार प्रवीण चव्हाणके, आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिक, माध्यम प्रतिनिधी, आपदा मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिन समारंभानिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने निवड झालेल्या कार्यालय तसेच कार्यालय प्रमुखांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी केले.
794 कोटी रुपयांच्या माध्यमातून 462 योजनांचे कामं पूर्ण झाली आहेत. ग्रामीण भागातील 3 लाख कुटुंबांच्या वैयक्तिक नळजोडणी देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा असं आवाहन देखील मी आज करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 4,89,000 पेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ दिला असून लेक लाडली योजनेत 3,236 लाभार्थ्यांना 1 कोटी 62 लाखाचा पहिला हप्ता दिला आहे. आदिवासी विकास विभागामार्फत 254 लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मंजूर केले आहे. कुक्कुटपालन व्यवसायासाठी 15 नोंदणीकृत आदिवासी महिला बचत गटांना 79 लाख रुपये वितरित केले आहे. प्रधानमंत्री धरती आबा अभियानात 213 गावात शिबिरांचं आयोजन करून विविध योजनांचा लाभ दिला. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत 15,000 ज्येष्ठ नागरिकांना विविध साधने खरेदीसाठी तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत 654 ज्येष्ठ नागरिकांना अयोध्याधाम दर्शनाचा लाभ दिला. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीने 294 दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात पाय व कॅलिपर्स बसविले. कामगार विभागामार्फत 16,227 बांधकाम कामगारांना गृहउपयोगी संचाचं वाटप केले. शिरपूर तालुक्यातील रोहिणी प्राथमिक आरोग्य केंद्राला उत्कृष्ट कायाकल्प पुरस्कार मिळाला आहे. कर्करोग जनजागृती सप्ताहात 841 संशयित रुग्णांची तपासणी केली. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेत 1000 लाभार्थ्यांची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना राज्यस्तरावरून 10 रुग्णवाहिका, जिल्हा वार्षिक योजनेतून पोलीस व राज्य राखीव पोलीस दलास 13 वाहने दिली. राज्यातील महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी यावर्षी महिला व बालविकास विभागामार्फत आदिवासी अभियान राबवण्यात येणार असून ग्रामस्तरीय आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून ग्रामस्तरीय समित्यांच्या आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात ध्वजारोहण सुरू असताना आणि त्यानंतर पुरस्कार वितरण सोहळा सुरू असताना पोलिसांना चकवा देत गनिमी कावा खेळत दोघा आंदोलकांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी हा प्रयत्न हाणून पाडला आहे. तर अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेऊन तिच्या स्वाधीन करावी यासाठी एका कुटुंबाने पालकमंत्र्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. शिरपूर तालुक्यातील भुईटेक ग्रामपंचायत अंतर्गत गावात गेल्या काही महिन्यांपूर्वी रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. या रस्त्याच्या कामात तब्बल 40 लाख रुपयांचा भ्रष्टाचार प्रकरणी तत्कालीन सरपंच आणि रोजगार सेवक दोषी असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते असलेल्या स्वप्नील जाधव यांनी केला होता. या प्रकरणी संबंधित व्हिडिओ यांची सखोल चौकशी करून रस्त्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली होती. मात्र स्वप्नील जाधव यांच्या मागणीची दखल न घेतल्यामुळे त्यांनी पालकमंत्री जयकुमार रावल हे ध्वजारोहण करीत असतानाच अचानक धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात येत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळला. शहरातील जिजामाता येथील मुलींच्या वसतिगृहात 14 वर्षीय मुलीला स्वच्छतागृह साफ करायला सांगितलं. तिने नकार दिल्यानंतर गृहपाल महिलेने तिला मारहाण केली. यात तिच्या हाताचं हाड मोडलं गेलंय असा आरोप तिच्या पालकांनी केला होता. या प्रकरणी संबंधितांवर कारवाई व्हावी यासाठी पीडित मुलीची आई अनिता सोनवणे यांनी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात पालकमंत्र्यांचं भाषण सुरू असतानाच आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली होती. धुळ्यातील एका तरुणाने अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवलं. शिरपूर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली नाही असा आरोप करत मुलीच्या पालकांनी आज पालकमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याआधीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
तुम्ही तिला पाठीशी घालते. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे नाही आणि पोलीस प्रशासन बी तिला पाठीशी घालताय, त्यांनाही अटक झाली पाहिजे नाही. माझ्या मुलीचा हात मोडून तोडून टाकला त्यांनी. हिमांगी शिंदेला अटक झालीच पाहिजे नाही.
पाय बघा, पाय बघा, पाय बघा, पाय बघा बरं का. 5 मिनिटं.
बोलू द्या ना तिला, सरांशी बोलू द्या.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
सलग 12 वर्षांपासून स्वातंत्र्य दिनानिमित्त राबविण्यात येणाऱ्या रक्तदान या उपक्रमामुळे शेकडो हजारो रुग्णांचे प्राण वाचवले गेले आहेत. या सत्कार्याचं श्रेय भाजपचे ललित माळी यांना जातं. यंदा या पवित्र कार्यात सौभाग्यवती प्रभावती विलास शिंदे यांनीही आपला मोलाचा सहभाग नोंदवून आयोजन अधिक प्रभावी केलं. कार्यक्रमात कुणालबाबा पाटील, धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष साहेबराव आप्पा पाटील, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष नारायण पाटील, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर माळी, जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्र गिरासे, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, हिरामन गवळी, माजी नगरसेवक नंदू सोनार, नागमोती DS Girase, Nagmoti Sharish Moglaikar, युवा मोर्चाचे आकाश परदेशी, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष ND Patil, संचालक बबलू तात्या, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट रवी देसरडा, शिवाजी पवार, पृथ्वीराज शिंदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर महाजन, मंडळ अध्यक्ष गांधी, सुबोध पाटील, युवराज बोरसे, राजेंद्र सोनार, हेमंत माळी, तुषार माळी, संदीप माळी, संदीप कुलकर्णी, नरेंद्र कुलकर्णी, मनोज पाटील, भूषण मोराणीस, आनंद माळी, वैभव महाजन, शालिग्राम देवरे, सिद्धेश नाशिककर, मोहित वाघ, रोहित अमृतकर, मोहित देसले, स्थानिक भाजप पदाधिकारी, शेकडो कार्यकर्ते, रक्तदाते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा यशस्वी आयोजनासाठी विलास शिंदे आणि हरीश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली आद्य बजरंग ग्रुपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी दिवसरात्र परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, उत्साह आणि सेवाभाव यांचा सुंदर मिलाप पाहायला मिळाला. या उपक्रमाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की धुळेकरांची सामाजिक जाणीव, देशभक्ती आणि मानवतेची ओढ किती दृढ आहे. स्वातंत्र्य दिनाच्या इतिहासात हा रक्तदान महोत्सव नक्कीच सुवर्णाक्षरांनी नोंदला जाईल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे व नंदुरबार जिल्ह्याला शौर्य आणि बलिदानाचा गौरवशाली वारसा आहे. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेले नूतन शहीद स्मारक त्यांच्या बलिदानाची आठवण कायम करून देईल, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी शहीद स्मारकाचे लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केलं. धुळे पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेल्या नूतन शहीद स्मारकाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री श्री रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. शहीद जवानांच्या परिवाराला आवश्यक तेव्हा मदत मिळण्यासाठी रावल परिवारातर्फे 5 लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणाही पालकमंत्री रावल यांनी यावेळी केली. कार्यक्रमास आमदार काशीराम पावरा, अनुप भैया अग्रवाल, राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, कार्यकारी अभियंता RR Patil, police उपअधीक्षक राजकुमार उपासे, विश्वजित जाधव, प्रशांत मोराणकर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेल्या सुरक्षेच्या पाऊलवाटा या पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं. तसंच जिल्ह्यातील लष्करी व निमलष्करी दलातील शहीद जवानांच्या वीरमाता वीरपत्नींचा सन्मान करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, कार्यकारी अभियंता RR Patil यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याणी कचवा यांनी केलं, तर उपस्थितांचा आभार अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी मानला. कार्यक्रमास वीरपत्नी, वीरमाता तसेच पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पोलीस कुटुंबीय उपस्थित होते.
आज आपण शहीद स्मारकाचं लोकार्पण केलं. त्या माध्यमातून प्रत्येक विटावर आमचा असणारा शहीद बांधव याचं सुवर्ण अक्षराने नाव कोरलेलं आहे आणि त्याला कायम आपण आठवण केली पाहिजे, कायम स्मरणामध्ये असला पाहिजे. म्हणूनच अत्यंत दिल्लीच्या धर्तीवर आमच्या धुळे जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयामध्ये आज एक मोठं स्मारकाचं लोकार्पण झालं. खरं तर स्वतंत्र सेनानी या जिल्ह्यामध्ये राहिलेत. आमचे दोंडाईच्याचे अण्णासाहेब टोणगावकर यांनी 15 ऑगस्ट 1947ला आपल्या विस्पुते मॅडम जिल्हाधिकारी तत्कालीन कार्यालय जे होतं त्याच्यावरनं इंग्रजांचा झेंडा खाली करत भारताचा तिरंगा फैलवण्याचं काम त्या स्वतंत्र सैनिकांनी केलं. त्या गावाचा मी नागरिक आहे आणि त्यांना मदतीला अनेक स्वतंत्र सेनानी या धुळे जिल्ह्यामध्ये ते पत्री सेनेला मदत करण्यासाठी आमच्या साळवे गावाजवळ क्रांती स्मारक रावल ट्रस्टच्या माध्यमातून मी निर्माण केलं आहे. पण त्या काळामध्ये इंग्रजांची रेल्वेला थांबून त्याच्यामधनं 5.5 लाख रुपये 1935मध्ये ते ताब्यात घेतले आणि स्वतंत्र सैनिकांना मदत करण्याचं काम, आर्थिक रसद पुरण्याचं काम त्या माध्यमातून झालं. ही ती आपली धुळे जिल्ह्याची पवित्र भूमी आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे जिल्हा कारागृह येथील भगवान सरदार यांना स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. भगवान सरदार यांना सन 2024-25 करिता उत्कृष्ट कामानिमित्त बजावलेल्या प्रशंसनीय सेवेबद्दल अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडून सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक जाहीर झालंय. या पार्श्वभूमीवर स्वातंत्र्यदिनी भगवान सरदार यांना जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भगवान सरदार यांच्या सन्मानामुळे धुळे जिल्हा कारागृह प्रशासनाचाही मान वाढलाय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.